श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत देवपूजा करताना कोणती एक चूक कधीच करू नये. तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. तर देवपूजेत अनेक नियम सांगितले जातात, पण एक अशी गंभीर चूक आहे जी कधीच करू नये. मन, वाणी आणि कृती यामध्ये दंभ म्हणजे अहंकार, राग किंवा दिखावा ठेवून पूजा करणे ही चूक सर्वात घातक मानली जाते. म्हणजे मन, वाणी आणि कृती म्हणजे अहंकार, राग किंवा दिखावा ठेवून पूजा करणे म्हणजे सर्वात घातक मानले जाते. देवपूजा भावनेवर चालते, वस्तूंवर नाही. म्हणजे जर मनात दंभ, लोकांना दाखवण्यासाठी पूजा, मीच मोठा, ही पूजा माझ्या कर्तबगारीमुळे होते असा विचार असेल तर पूजा बाहेरून सुंदर दिसली तरी देवभाव निर्माण होत नाही. मन शुद्ध नसल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. त्यानंतर राग, मत्सर, द्वेष ठेवून पूजा करणे. पूजेच्या आधी किंवा दरम्यान रागावणे, कुणाबद्दल तिरस्कार ठेवणे, घरात कलह करून पूजा करणे यामुळे मन अशांत होते आणि देवपूजेचं फळ कधीही मिळत नाही. तिसरं म्हणजे पूजा करताना मन कुठेही भटकणे म्हणजे यंत्रवत पूजा. फक्त हात चालले पाहिजेत आणि मन दुसरीकडे. ही चूक केल्यास देवपूजेचं फळ म्हणजे देवपूजा केवळ विधी होते, भक्ती राहत नाही. त्यानंतर चौथं म्हणजे पूजेला कर्तव्य न समजता ओझे समजणे. म्हणजे लवकर पूजा संपवू, वेळ नाही हा भाव देवपूजेचे सार संपवतो. त्यानंतर निष्काळजीपणा किंवा अस्वच्छतेत पूजा करणे. आरतीचे ताट अस्वच्छ, विघ्नहर्त्याची वेदी अस्तव्यस्त, मनपूर्वक स्वच्छता न करणे यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते असं शास्त्र सांगतं. याचा सार म्हणजे दंभ, अहंकार ठेवून किंवा मन अशुद्ध करून पूजा करणे ही चूक झाल्यास पूजा कितीही मोठी, भव्य किंवा खर्चिक असली तरी फळ मिळत नाही असे शास्त्रात नमूद आहे. यासाठी काय करावे तर मन शांत करूनच पूजा सुरू करा. थोड्या मिनिटांनी ध्यान प्रार्थना करा. मनात नम्रता, कृतज्ञता आणि प्रसन्नता ठेवा. राग किंवा कलह असल्यास आधी माफी मागा किंवा मन शांत करा. देवपूजेकडे कर्तव्य नव्हे तर आनंद म्हणून पहा. आता आपण पाहणार आहोत ह्या होत्या म्हणजे ही होती गंभीर चूक की देवपूजा करताना ही चूक करायची नाही, म्हणजे अहंकार किंवा दिखावा करून पूजा करायची नाही. त्याचबरोबर देवपूजा करताना काही अगदी सामान्य पण महत्त्वाच्या चुका लोक नकळत करतात.
या चुका टाळल्यास पूजा अधिक फलदायी होते असं मानलं जातं. तर मन शांत आणि प्रभावी होतं. तर ते नक्की काय आहे? तर देवपूजेत टाळावयाच्या महत्त्वाच्या चुका म्हणजे घाईघाईत पूजा करणे, फक्त वेळ काढून विधी करणे, मंत्र अर्धवट म्हणणे, आरती लवकर उरकणे ही पूजा औपचारिक होते, भक्तिपूर्ण राहत नाही. दुसरं म्हणजे देवासमोर वाद, राग किंवा नकारात्मक ऊर्जा ठेवणे. पूजेपूर्वी घरात भांडण, राग, तणाव असणे हे पूजेचा प्रभाव कमी करते. पूजेच्या आधी मन शांत करणे अत्यंत आवश्यक आहे. तिसरं म्हणजे देवस्थान, पूजा जागा अस्वच्छ ठेवणे. धूळ, कोबळे, जुनी फुलं, अर्धवट तेलाचे दिवे, विझलेली अगरबत्ती ही सर्व नकारात्मक ऊर्जा वाढवतात असे शास्त्र सांगते. चौथं म्हणजे देवाला मांसाहाराचा किंवा मदाचा वास लागणे. पूजेपूर्वी मद्यपान, मांसाहार शास्त्रानुसार अशुद्धता निर्माण करतो. या अवस्थेत पूजा शक्यतो करून टाळावी. पाचवं म्हणजे वस्तूंचा अनादर. देवाला अर्पण केलेली फळं, फुलं तुच्छ मानणे. म्हणजे प्रसाद किंवा नैवेद्य, पाणी, फुलं यांचा आदर न करणे हे पूजेसाठी अयोग्य आहे. सहावं म्हणजे मंत्राचा चुकीचा उच्चार किंवा अर्थ न समजणे. अर्थ समजावून मंत्र म्हणणे किंवा कमीत कमी शुद्ध उच्चार करणे महत्त्वाचे असते. उच्चारात चूक झाली तरी मन शुद्ध असेल तर देव मानतो, पण जाणीवपूर्वक बेपर्वाई करू नये. सातवं म्हणजे देवमूर्तीची चुकीची दिशा. म्हणजे साधारणपणे गणपती, विष्णू, देवी पूर्व किंवा उत्तर, शिव उत्तर दिशेला. चुकीच्या दिशेने देव विराजमान केल्यास ऊर्जा प्रवाह कमी होते हे वास्तुशास्त्रीय मत आहे. त्यानंतर आठवं म्हणजे मोबाईल, गप्पा किंवा इतर गोष्टीत मन देणे. पूजेदरम्यान फोन पाहणे, गप्पा मारणे, सोशल मीडियावर असणे हे पूर्ण अनादर मानले जाते. नववं म्हणजे देवपूजा उपकार म्हणून करणे. देवपूजा मनापासून होत नसेल तर तिचे फळही कमी मिळते. करायलाच हवी म्हणून करतो हा भाव कधीही टाळावा. देवाला मागणी, कृतज्ञता नसणे. म्हणजे सतत देवाकडे हे दे, ते दे, मला हे पाहिजेच ही मागण्यांची पूजा होते. कृतज्ञता असेल तेव्हाच देवपूजा पूर्ण मानली जाते. काही विशेष पूजासंबंधी नियमशास्त्रानुसार देवासमोर पाठीकडे वळून बसू नये, माळा उलटी धरू नये, फुले वासलेली, कृत्रिम फुले देऊ नयेत, दिवा विझलेला त्या असेल तर पुन्हा लावल्याशिवाय आरती करू नये, एकाच हाताने किंवा अस्वच्छ हाताने प्रसाद कधीही कोणाला देऊ नये. देवपूजेत सर्वात महत्त्वाचे आहे म्हणजे मनाची शुद्धता, भक्ती, नम्रता आणि सात्विकता. विधी जितका योग्य, पण मन चुकीचे असेल तर पूजा अपूर्ण राहते.
तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.